अरे बोला ना धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला नव्वद दिवसानंतर हा राजीनामा दोनच ठीक आहे बघूया मला असं वाटतं की धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल जे काय बोलायचं होतं ते सगळ्या माझ्या आमदारांनी म्हणजे शिवसेनेच्या आमदारांनी सुद्धा आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदारांनी बोलून झालेला आहे प्रश्न हा सर्वांना पडलेला आहे तो की जे काही व्हिडिओ किंवा फोटो काल आले हे आधी सरकारकडे आले होते की नव्हते हा एक महत्त्वाचा प्रश्न आणि त्यानिमित्ताने सुद्धा बरेचशा बरीचशी चर्चा आपल्या माध्यमावरती झालेली आहे मी आता हा आजचा पहिला दिवस झालेला आहे या राजीनाम्याचा आणि एकूणच चर्चेचा हळूहळू आणखीन विषय पुढे पुढे येत जातील रोजच तसं पाहिलं तर काही ना काहीतरी भानगडी बाहेर येत आहेत मला असं वाटतं की मुख्यमंत्री जर पारदर्शी कारभार करत असतील तर त्यांचं स्वागत आहे पण पारदर्शीपणाने कारभार करताना त्यांचे हात कोणी बांधतायत का हा सुद्धा एक प्रश्न आहे महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या जनतेला आता या सगळ्याचा वीट आलेला आहे कंटाळा आलेला आहे त्यांना त्यांच्या व्यथा सोडवणारं सरकार पाहिजे एकमेकाच्या व्यथाना पांघरून घालणारं सरकार हे महाराष्ट्राच्या जनतेला नको आहे आणि आमची सुद्धा हीच अपेक्षा आहे की विरोधी पक्ष म्हणून आम्ही नेमके कोणाचे विरोधी आहोत तर या समस्येच्या विरोधी आहोत तर चांगलं राज्य घडवण्यासाठी सगळ्यांनी आपापल्या जब जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजेत आता या प्रश्नाचं उत्तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे कारण ते स्वतः गृहमंत्री पण आहेत आपला प्रश्न जो आहे तो अतिशय योग्य आहे की दोन तीन म्हणजे डिसेंबर पासून हे ही घटना गाजते राजीनाम्याची मागणी बरं आज धनंजय मुंडे यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्यांनी स्वतः कारण दिले त्यांच्या तब्येतीचं मी त्यांच्या तब्येतीबद्दल कोणते भाष्य करू इच्छित नाही कारण कोणीही कोणाच्या तब्येतीबद्दल आणि प्रकृती अस्वास्थ्याबद्दल चेष्टा टवाळी करू नये जशी त्यांनी म्हणजे आमच्यातले जे, जे कोणी गेले त्यांनी माझ्या प्रकृतीबद्दल केली होती पण मी एक संस्कार पाळणार आहे म्हणून मी कोणाच्याही तब्येतीबद्दल किंवा प्रकृती अस्वा अस्वास्थ्याबद्दल अजिबात चेष्टा करणार नाही मात्र नेमकं खरं कारण काय कारण धनंजय मुंडे यांनी सांगितलं की त्यांना त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी राजीनामा दिलाय त्याच वेळेला अजित दारा असं म्हणाले की त्यांनी नैतिकतेच्या नैतिकतेच्या आधारावरती दिलेला आहे तर नेमकं का कारण काय आणि जर का त्यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे दिला असेल तर एवढे फोटो आणि व्हिडिओ बाहेर आल्यानंतर सुद्धा त्यांचा राजीनामा मग घेतला का गेला नाही ह्याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे राजीनामा द्यायला आता मला असं वाटतं तो राजीनामा झाला फक्त राजीनामा राजीनामा नेमका काय कारणाने दिला गेलेला आहे ह्याचंही उत्तर आलं पाहिजे आणि आता तुम्ही जो प्रश्न विचारला की ह्या सगळ्या गोष्टी नेमक्या अधिवेशन काळामध्येच बाहेर कशा आल्या आणि दोन एक महिने जर त्या होत्या तर बाहेर का आल्या नव्हत्या आणि जर बाहेर आलेल्या होत्या किंवा यांच्यावर पोचल्या असतील तर त्याच वेळेला यांचा राजीनामा का घेतला गेला नाही हे या अनुषंगाने निर्माण झालेला प्रश्न आहे आणि खंडणीच्या कारणास्तव हा खून झाला होता आणि असं आहे तर सह आरोपी करावं का धनंजय मुंडे यांना म्हणूनच मी काय म्हटलं की दोन एक महिने या सरकारने तशी कोणती हालचाल केलेली नव्हती हे आश्चर्यकारक आहे आणि आता जी काय मागणी होते मग ती जनता आज तिकडे मराठवाड्यामध्ये उत्स्फूर्तपणाने काही ठिकाणी बंद होत आहेत तर जनतेची जी जनप्रक्षोभ आहे तो होऊ द्यायचा नसेल तर जनतेच्या भावनेचा आदर केला गेला पाहिजे आणि नुसता राजीनामा नाही आणि केवळ एकाचच नाही तर बाकीच सुद्धा ज्या ज्या काही गोष्टी आता कानावर येत आहेत आणि घडतात आणि तुमच्याच माध्यमातून जनतेसमोर येत आहेत सरकारने त्याही बाबतीमध्ये हालचाल केली पाहिजे कारण आता हे सरकार खूप मजबूत आहे आताच वेळ आहे की महाराष्ट्रातनं ही गुंडा गर्दी आणि भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर हीच वेळ आहे नाहीतर नाहीतर मग आता लाडक्या बहिणीसारखी लाडका गुंडा योजना सरकारने आणले सरकारपेक्षा महाराष्ट्र बदनाम होते बरं अजित ह्या एकूण जी बदनामी होते ती सरकारची होते पण त्याचबरोबरीने महाराष्ट्राची बदनामी होते आहे आणि महाराष्ट्राची बदनामी कोणत्या परिस्थितीत होता कामा नये हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचं मत आहे बरं ठीक आहे विरोधी मला मला तेच मी बोलायला आलो होतो पण तुम्ही काय मला बोलूच देत नव्हता <laughs> आता तुमच्यासमोर मी जो आत्ता आलेलो आहे ते हेच सांगायला आलेलं आहे की गेले काही दिवस सातत्याने एक प्रश्न विचारला जात होता की विरोधी पक्षनेते पदावरती दावा तुम्ही सांगणार आहात की नाही आज शिवसेनेने विरोधी पक्षनेते पदावरती दावा केलेला आहे आणि साहजिकच आहे काँग्रेस असो राष्ट्रवादी असो महाविकास आघाडी म्हणून या पुढची वाटचाल जी आहे ती आम्ही एकत्र करणार आहोत इतर सुद्धा ज्या काही गोष्टी आहेत त्याहीबद्दल आमची चर्चा सुरू देखील आहे आणि यापुढे सुद्धा चर्चा करून आम्ही एकत्रित निर्णय यापुढे घेत राहू पण आज मात्र आम्ही विधानसभा अध्यक्षांकडे विधानसभेतल्या विरोधी पक्षनेते पदासाठी माननीय भास्करराव जाधव यांच्या नावाची मागणी केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की लोकशाही मूल्यांचं पालन करून लवकरात लवकर या निर्णया ह्या याचा या निर्णय होईल आणि येत्या बजेटपूर्वी कारण बजेटमध्ये विरोधी पक्षनेतेपद किंवा विरोधी पक्षे नेता असायला पाहिजे जो जनतेच्या वतीने काही बोलू शकेल तर आम्ही अपेक्षा अशी करतोय की मुख्यमंत्री ज्याप्रमाणे स्वच्छ कारभार करतायत भ्रष्टाचार एक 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 असेल आता त्यांनी काल परवा सांगितलेलं आहे की कोणी जरी गुंड असला आता केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेडछाड काढली गेली तर स्वतः मुख्यमंत्री बोललेत की कोणत्याही पक्षाचा असला तरी त्याला दयामाया क्षमा दाखवली जाणार नाही तर त्याच पद्धतीने त्याच नीतीला जागून याही बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय होईल अशी आम्हाला अपेक्षा असा नाही नाही असा असा, असा असा फॉर्म्युला वगैरे काही नाहीये आणि म्हणून मी म्हटलं की आम्ही एकत्रितपणाने पुढे जातो हो, आहोत बऱ्याच गोष्टी आहेत जसं काही निवडणुका असतील काही असतील तर पुढे बघू नका भाजपला आधी त्याचं नाव चालणार होतं आधी मला कळलं जाए। असतं बरं झालं असतं म्हणजे घराणे शैले त्यांचा विरोध नाही हे मला कळलं असतं तर बरं झालं असतं हिंदी में बता दीजिए जिस प्रकार से महाराष्ट्र में धनंजय मुंडे का मामला आया संतोष देशमुख का मामला आया क्या महाराष्ट्र के हालात तो उत्तर प्रदेश या बिहार जैसे हो रहे हैं एक जमाना जरूर था कुछ भी अगर गलत होता तो बिहार और उत्तर प्रदेश का नाम लिया जाता था लेकिन अब दोनों जगह पर या तीनों जगह पर बीजेपी शासित गवर्नमेंट है किसके साथ किसकी बराबरी करें और माना तो यही जाता है कि बिहार की हालत अब काफी सुधर गई है यूपी में तो बुलडोजर है बुलडोजर राज चल रहा है तो बदनाम महाराष्ट्र हो रहा है और ये जो संस्कृति है और जिस तरीके से घटनाएं घट रही है तो घट, मतलब हो रही है घट रही है मतलब कोणाल वाटल की घटता की कहे मे घटता है तो हो रही है तो ये कभी महाराष्ट्र ने नहीं देखा था जिस प्रकार से धनंजय मुंडे का इस्तीफा कारण क्या है क्योंकि मुंडे जी धनंजय तो बोल रहे कि उनकी प्रकृति तबियत तब ठीक नहीं है इसलिए उन्होंने इस्तीफा दिया अजित पवार बोल रहे कि नहीं नैतिकता का कारण है तो असलियत क्या है लेकिन सर जिस तरीके से टाइमिंग हाँ बोलिए जिस, जिस तरीके से सामने आई है ऐसे कहा जाता है मुख्यमंत्री ये यही एक सवाल है कि जिस तरीके के सब फोटो और वीडियो कल आ गए बाहर तो क्या होम डिपार्टमेंट के पास ये जानकारी पहले नहीं आई थी अगर आई होगी तो क्यों इतने दिन लगाए इतने दिन क्यों लगाए और नहीं आई होगी तो क्या अपने होम डिपार्टमेंट की जो सिस्टम है तो वो तो नाकामयाबी उनकी है नाकामयाबी फिर होम डिपार्टमेंट की है तो ये सारी सारे बातों का उत्तर गवर्नमेंट को देना होगा औरंगजेब को लेकर के काफी विवाद हो रहा है कल अब आजमी ने बयान दिया कि औरंगजेब जो है वो उसके ऊपर काफी बहस हुई है और हम तो यही मानते हैं और यही चाहते हैं कि जो भी हमारे जो हम जिसको देवता मानते हैं छत्रपति शिवाजी महाराज छत्रपति संभाजी महाराज उनके बारे में कोई भी कुछ भी गलत कहे तो उनको शासन होना चाहिए उनको माफ नहीं करना एक आप, आप आप हर रोज नहीं बात करते हिंदी में तो एक सवाल मैं जरूर लूंगा कि कई बार ऐसी चर्चाएं होती हैं कई बार शिंदे गुट की तरफ से ये कहा जाता है कि आपके विधायक और एम जो है उनके संपर्क में है रिसेंटली आपने एक बैठक भी की थी तो क्या मातोश्री में एक बैठक की थी अपने तो मेरे अपने अपने घर की बैठक है वो सारे विधायक और विधायक तो अभी मेरे साथ ही है तो क्या इसको लेकर के कितने विधायक जो है क्या कोई जाने की संभावना है वो वो मैं उनको यही सलाह देना चाहता हूँ कि अपने वो खुद के विधायक बचा के रखे क्योंकि जिस तरीके से उनकी हालात इस गवर्नमेंट ने करके रखी है तो वो खुद को संभाले और बाद में वो जो गाना था ना एक पिक्चर में सपने में आती है फिर मेरे विधायक उनके सपने में आएंगे अभी तो नहीं